नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी? नंबर एक, ओटी भरताना ही चूक करू नका. दोन, ओटी भरताना देवी पुढे पहिले. नंबर तीन, ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसंच घरात जी घट बसवतो त्यांची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारे असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारे असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेने अधिक असते. ओटी भरण्यासाठी साडी ही नऊवारीच घ्यावी, कारण देवीची नऊ रूपे असतात, त्यामुळे नऊवारी साडी अवश्य घ्या. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा, त्याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. तसेच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील असावी. अनेक लोक पाच वाण ठेवतात, त्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीत पाण्याचा पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. याला तांबूल असे म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावी. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाष्णीला पण देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. यासोबत गुरुजींना शिधा द्यावा. नवरात्रीत करावयाचे प्रभावी उपाय.
नंबर एक, नवरात्रीच्या काळात घराच्या मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वास्तिक काढा. तसेच या काळात मुख्य दरवाजापासून आतमध्ये देवीच्या पावलांचे ठसे काढा. या उपायाने लक्ष्मी तुमच्या घरात सदैव वास करेल. नंबर दोन, ज्या घरामध्ये घटस्थापना केली जाते त्या घरामध्ये नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन करायला हवे. त्यावेळी कुमारी कन्यांना खीर पुरीचे जेवण आणि शृंगारातील वस्तू भेट म्हणून दान करा. असं मानले जाते की असे केल्यास देवी तुमच्यावर प्रसन्न होतात आणि घरातील वास्तुदोष देखील दूर होतात. नंबर तीन, दुर्गा पूजनासाठी जर तुम्ही अखंड ज्योत प्रज्वलित केली असेल तर ही ज्योत घराच्या आग्नेय दिशेकडे ठेवा. वास्तुशास्त्रानुसार यामुळे घरामधील सर्व दोष दूर होतात. घरातील सदस्यांचे आजारही ठीक होतात. नंबर चार, अखंड दिव्यामध्ये तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तसेच हा दिवा देवीच्या उजव्या हाताला ठेवा. या उपायाने घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. नंबर पाच, या काळात घरामध्ये कापूर आणि लवंग एकत्र जाळा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. नंबर सहा, आशीर्वादासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसात माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी रोज एक गुलाबासोबत एक लवंग अर्पण करा. यामुळे घरातील सर्व संकटे दूर होतात आणि घर सुखी राहते. नंबर सात, नकारात्मकता दूर करण्यासाठी नवरात्रीच्या काळात घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दररोज सकाळी लवंगासोबत कापूर जाळा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. यासोबतच समृद्धी येते आणि घरातील वातावरण शुद्ध होते. नंबर आठ, सुखी वैवाहिक जीवनासाठी तीन लवंगा लाल कपड्यात बांधून नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा मंदिरात दान करा. यामुळे पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. यासोबतच अष्टमी तिथीला महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यासह लवंग अर्पण करा आणि ते आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा. वैवाहिक जीवन आनंदी राहील. नंबर नऊ, लग्नातील अडथळ्यासाठी जर एखाद्या व्यक्तीच्या विवाहात अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला दोन हळकुंड चार लवंगासह घ्या आणि तुमची इच्छा सांगा. यानंतर दुर्गा मातेच्या मंदिरात अर्पण करा.
यामुळे वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतील. नंबर दहा, नोकरीसाठी एखाद्या व्यक्तीच्या कामात वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला घराबाहेर पडताना डोक्यावरून एक लवंग सात वेळा फिरवा आणि ती लवंग देवीच्या फोटोसमोर ठेवावी. नोकरीचे योग जुळून येतात. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.